नाशिक लोकसभेचे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांनी आज अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची भुजबळ फार्म निवासस्थानी भेट घेतली. यावेळी अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांनी त्यांची निशाणी असलेली बादली अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना भेट दिली. यावेळी अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांनी मीडियाशी बोलताना सांगितले की मी उमेदवार असून सर्व नाशिक लोकसभा क्षेत्रातील मतदारांच्या गाठीभेटी घेत आहे, पण नामदार छगन भुजबळ हेही एक मतदार आहेत म्हणून मी त्यांची भेट घेतली आहे.
जाय तर ढकलूच राहिला.
ओम जगद्गुरू जनार्दन स्वामी मोहनगिरी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने व भारत मातेच्या चरणी वंदन करून, त्याचप्रमाणे जे काही लोकशाहीचा चौथा स्तंभ जातो ते सर्व आपण त्या ठिकाणी मीडिया चॅनेलवाले सर्व उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करून आता लोकशाहीची अर्थात लोकसभेची निवडणूक चालू आहे की नाही, आणि ह्या नाशिक मतदारसंघाचे बाबा स्वतः उमेदवार आहेत आणि उमेदवाराचं कर्तव्यच असतं की जे मतदार असतील त्यांचे संपर्क करणं, त्यांच्या गाठीभेटी घेणं. आणि त्या दृष्टिकोनातून आज आम्ही आपल्याच या नाशिकचे मंत्री असले माननीय श्री छगनराव भुजबळ साहेब यांची भेट घेण्याचं कारण महत्त्वाचं हे ते सुद्धा मतदार आहेत आणि म्हणून त्यांची गाठीभेटी घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तुम्ही बादली त्यांना भेट दिली, काय म्हणाले ते? तुमची निशाणी दिली.
त्यांना अतिशय आनंद झाला. ते म्हणे बादली मला फार आवडली म्हणे तुमच्यावाली.
पण बादलीला मदत करतील असा शब्द दिला का मग? बादलीला मदत.
आता ती त्यांची इच्छा आहे की नाही.
हां हां.
पण आपण व्यक्त केली का त्यांना मदत?
तुम्ही त्यांना
आपण मदत मागितली का प्रचाराकरता?
मधमाई गरज बाबाला मधमाई गरज नाही, कारण आमचे बरेच दिवस संबंध आहेत. कोणती निवडणूक असो की भुजबळ साहेब आम्हाला भेटत असतात.
भुजबळ साहेबांच्या भेटीने कुठल्या भागात मदत होईल असं आपल्याला वाटतं?
त्या संदर्भात आम्ही काही बोलू शकत नाही, या लक्षात घ्या.
महाराज, आता आपण काही राजकीय लोकांना काही पाठिंबा देणार आहात महाराष्ट्रातल्या काही जागांवर, काय निर्णय द्यावा संदर्भात?
नाही, त्याचा आमची दुपारून त्या संदर्भात अजून बैठक होणार आहे. मात्र आज आम्ही संध्याकाळपर्यंत इतर ठिकाणी जे आमचे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाचा आम्ही निर्णय आज संध्याकाळपर्यंत करणार आहोत.
आज तुम्ही 3 वाजता पत्रकार परिषद घेणार आहे महाराज.
हां,
सगळेच पत्रकार इथं आहेत. आता जर तुम्ही ती एकूणच घोषणा केली तर सगळ्यांना कळेल.
नाही, आमचं असं असतं, आमचं सर्वांचा विचार विनिमय होऊन कोणतेही निर्णय होत असतो.
इकडे बघा.
बाबाजी, तुम्ही अपक्ष निवडणुकीमध्ये आहे आणि तुम्ही युतीचे जे नेते आहे दिनकर पाटीलची भेट घेतली, आता छगन भुजबळांची भेट घेतली, काय तुमचं हे भेटीमागचं?
भेटीमध्ये हेच कारण आहे ना की आम्ही उमेदवार आहोत आणि उमेदवाराचं कर्तव्य काय आहेत, मतदारांची भेटीगाठी घेणं. भेटीगाठी घेण्यासाठीच आम्ही त्या प्रत्येक या ठिकाणी मतदाराकडे जात असतो.
महाराज, आज तुम्हाला असं थोडं वेगळं वाटत नाही का? जे नेते, जे कार्यकर्ते जे तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी तुमच्या आश्रमात येत होते, मात्र आज तुम्हाला त्यांच्याकडे जावं लागतंय, थोडंसं वेगळंच वाटत नाही?
नाही, आम्ही जात नाही, या लक्षात घ्या. एक आमचे एक नातेसंबंध असतो. मग दिनकर पाटील असेल, मग आपले भुजबळ साहेब असतील, आमचं अनेक दिवसापासून नातं आहे. आमच्याला नातं असल्यामुळे आम्हाला तर काही संकोच वाटत नाही आणि म्हणून त्यासाठी आम्ही त्यांच्या भेट घेत असतो.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.